नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गुरसाले येथे एक आदत एक बैल मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. काल जे मित्रांनो ओपनचं मैदान झालं, मथुर, हरण्या, शिरसवडीचे रायफल आणि गोटच्या सर्जाने मित्रांनो हे मैदान चांगलंच गाजवलं. आणि मित्रांनो, आज त्याच फाटीवरती आजचं मैदान आहे आणि आजच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बक्याडॉन या मैदानासाठी मित्रांनो सज्ज झाला होता. मगाशी अपडेट दिली होती, गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 2वरून bakasur आपला मित्रांनो पळताना दिसेल. आणि मित्रांनो, याच गटामध्ये bakasur मित्रांनो आपला पलताना दिसला. तुफान असा स्पीड लागला आहे गाडीला, खुला असा गटपास केला आहे. सोबत जो नंदी आहे मित्रांनो तो सुद्धा जबरदस्त पाळला आणि गाडी आता सेमीपात्र झाली आहे. पेडगावची मित्रांनो तयारी चालूच आहे, टॉपचं नियोजन त्याच्यामुळे मोबाईल शूटसुद्धा करत आहेत. आणि मित्रांनो, नक्कीच पेडगावलासुद्धा घोटचा सर्जा आणि bakasur ही सुद्धा जोडी मैदान गाजवेल आणि हॅट्रिक मित्रांनो bakasur नक्कीच करेल. bakasurला आणि बाकी नंदींनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तसंच मित्रांनो, आज bakasur नक्की कोणत्या समीत पळणार ही अपडेट व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्की देईल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे, पित्री लाईव्हवरती जाऊन 38 गट बघू शकता.